तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गवाराच्या शेंगांची भाजी दाखवत आहे. तुम्ही म्हणाल गवाराच्या शेंगांची भाजी तर आम्हीही बनवतो, पण माझ्या या पद्धतीने एकदा तरी तुम्ही ही भाजी नक्कीच करून पहा, तुमच्या घरातील सर्वांनाच आवडेल अशी माझी खात्री आहे. नमस्कार, मी सुरेखा आणि आपल्या देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर ही भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी 250 ग्रॅम गवाराच्या शेंगा घेतलेल्या आहे. गवाराच्या शेंगा घेताना आपल्याला ताज्या आणि अशा थोड्या कवड्या घ्यायच्या आहे, याची भाजी छान लागते चवीला. त्यानंतर ह्या शेंगा आपल्याला हाताने अशा पद्धतीने तोडून घ्यायच्या आहे. सुरीने कापायच्या नाही, कारण यामध्ये शिरा असतात. सुरीने कापल्या तर या शिरा निघत नसतात आणि त्या भाजी खाताना दातामध्ये अडकतात. तर म्हणून याच पद्धतीने शेंगा या हाताने तोडून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे 250 ग्रॅम शेंगांमध्ये साधारण 3 ते 4 लोकांची भाजी होत असते. शेंगा ह्या तोडून झालेल्या आहे. आता ह्या शेंगा आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे, म्हणून शेंगामध्ये पाणी टाकते. 2 ते 3 पाण्याने ह्या शेंगा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारण अर्धी वाटी शेंगदाणे टाकून शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. जास्त खूप प्रमाणामध्ये आपल्याला हे भाजायचे नाही, असे हलके अर्धवट असे भाजून झालेले आहे शेंगदाणे काढून घेते. त्याच कढईमध्ये साधारण पाव वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, साधारण 10 ते 12 खोबऱ्याचे काप. यामध्ये थोडंसं अगदी तेल टाकायचं आहे आणि मीडियम गॅसवरती परतून खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खोबऱ्याचे काप, खोबऱ्याचा किस असेल तर तुम्ही किससुद्धा घेऊ शकता. खोबरं भाजून झालं का त्यामध्ये 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहे, त्यासुद्धा थोड्याशा परतून घेते. लसूणच्या पाकळ्या आणि खोबरं असं थोडंसं भाजून झालं का काढून घेते ह्या प्रकारे. आता हे शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत कढईमध्ये फक्त पोहे खाण्याचा 1 चमचा तेल टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता इतपत अगदी कमी तेलामध्ये आपल्याला ही भाजी बनवायची आहे. शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या आणि चाळणीमध्ये काढून घेतलेल्या आहे. पाणी पूर्ण निथळल्यानंतर या तेलामध्ये ह्या गवारीच्या शेंगा आपण परतून घेऊ. अशा तेलामध्ये शेंगा ह्या परतून घेतल्या का भाजी अगदी पटकन शिजते आणि चवीला सुद्धा छान लागते. शेंगा शिजत असताना त्यामध्ये पाव चमचा मीठ टाकायचं आहे, म्हणजे शेंगा पटकन शिजतात आणि चवीलाही छान लागतात. अशा परतवलेल्या शेंगासुद्धा आपण जेवणासोबत तोंडी लावू शकतात.
आता 1 ते 1.5 मिनिटापर्यंत शेंगा ह्या आपल्याला परतून घ्यायच्या आहे. गॅस कमी करून घेतलेला आहे. शेंगा छान शिजल्या जात आहेत तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप, त्यासोबतच लसूण एवढं टाकून यामध्ये पाणी न टाकता बारीक हे वाटून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आता साधारण 1.5 मिनिटही झालेला आहे. शेंगा पाहू अशा थोड्या मऊ झालेल्या आहे. त्यानंतर गॅस मी थोड्या वेळासाठी आता बंद करते आणि ह्या फ्राय करून घेतलेल्या शेंगा प्लेटमध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये भाजी करायची आहे म्हणून आता भाजीसाठी आपल्याला तेल टाकायचं आहे. मीडियम साईजचा 1 चमचा इतपत तेल कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. तेल आता छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडत असतानाच त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं तडतडल्यानंतर हा मोठ्या साईजचा एक कांदा चिरून घेतलेला आहे. लहान साईजचे असले तर 2 कांदे घेऊ शकतात. असा बारीक चिरलेला हा कांदा तेलामध्ये घालून परतून घ्यायचा आहे. कांद्याला असा थोडासा लालसर रंग येऊ द्यायचा आहे. अतिसुद्धा कांदा हा पूर्ण भाजून घ्यायचा नाही, तर साधारण 75% कांदा हा भाजू द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. मी 2 चमचे मिरची पावडर टाकलेली आहे.
1 चमचा धने पावडर टाकायची आहे. त्यासोबतच पाव चमचा हळद. मिरची पावडरचं प्रमाण हे तुमच्या चवीनुसार टाकू शकतात. मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. असे हे सुके मसाले मिक्स करत असतानाच त्यामध्ये चिमूटभर गरम मसाला टाकायचा आहे. जोही तुम्ही वापरत असाल तो गरम मसाला टाकायचा आहे. मी हा खडा गरम मसाला घरी बनवलेला आहे, त्यातला वापरलेला आहे. मसाले हे परतून झाल्यानंतर थोडेसेच परतवायचे आहे, साधारण अर्ध्या मिनिटापर्यंत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटण करून घेतलेलं आहे, ते वाटण टाकायचं आहे आणि ते वाटण टाकून परतून घ्यायचं आहे. गॅस मात्र कमीच राहू द्यायचा आहे, म्हणजे मसाले हे जळणारही नाही आणि मस्त खमंग छान असे हे भाजले जातील. असं छान मसाला हा परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकू. असं थोडं पाणी टाकलं का मसाले छान भाजले जातात आणि तेलही सुटते मसाल्यांना. यामध्ये थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. मसाले परतून घेतल्यानंतर ह्या परतून घेतलेल्या तेलामध्ये गवारच्या शेंगा ज्या आहेत ना ते टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर का डब्यासाठी किंवा घरी खाण्यासाठी सुद्धा कोरडी भाजी हवी असेल तर आता ही भाजी तयार आहे. फक्त यामध्ये मीठ टाकायचं राहिलेलं आहे. तर आपल्याला थोडीशी भाजी पातळसर करायची आहे म्हणून यामध्ये पाणी घालते. पाणी घालताना मात्र गरमच पाणी टाकायचं आहे. मी गरम पाणी हे करून घेतलेलं पातेल्यामध्ये आणि आपल्या आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. जास्त सुद्धा पाणी मी टाकत नाही, कारण आपल्याला ही भाजी थोडीशी घट्टसर अशी करायची आहे. तुम्ही पाहू शकतात गॅसची फ्लेम अगदी कमी करून घेतलेली आहे. कमी फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटं ही भाजी मस्त अशी शिजली जात आहे.
भाजी शिजत असताना मस्त तरीसुद्धा येत असते. जर का आपण गॅसची फ्लेम कमी केली तर भाजीतलं जे तेल आहे ना ते पूर्णपणे छान बाहेर येते आणि रंगही छान येतो. अशा प्रकारे ही भाजी होत आहे. तुम्ही पाहू शकता आता आटून इतपत झालेली आहे. आधी सुद्धा आपण मीठ शेंगांमध्ये टाकून घेतलेलं होतं, तर आता आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजी आपण कितपत केलेली आहे त्यानुसार मीठ टाकायचं आहे. लक्षात असू द्यायचं आहे का आपण शेंगांमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर परतून घेते. तुम्ही पाहू शकता. आता फक्त काही सेकंद मी गॅस चालू ठेवते आणि त्यानंतर गॅस बंद करते. अशी ही घट्टसर मस्त चवीला अप्रतिम लागणारी ही माझ्या या पद्धतीची गवारच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे.
तर मंडळी, अतिशय सोपी आणि झटपट तयार होणारी ही गवारच्या शेंगांची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर मात्र आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.